युवक कल्याण व केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री तथा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे यांच्या पुढाकारातून रावेर लोकसभा क्षेत्रातील युवक युवतींमध्ये क्रीडा संस्कृती वृद्धिंगत व्हावी तसेच त्यांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे या उद्देशानं तेवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान तीन दिवसीय खासदार क्रीडा महोत्सव खेलो रावेर या भव्य क्रीडा महोत्सवाचं भुसावळ येथील सेंट्रल रेल्वेच्या पथज्योत मैदानावर आयोजन करण्यात आले होते. खासदार क्रीडा महोत्सवात ग्रामीण भागातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळणार असल्याचं खडसे म्हणाल्या. मात्र महिला खेळाडूंसाठी मैदानाच्या बाहेरच्या भागात रस्त्यालगत असलेल्या पुरातन व जागृत शिवदत्त मंदिराच्या अगदी समोर शंभर फुटाच्या अंतरावर फिरते स्वच्छतागृह, पोर्टेबल टॉयलेट ठेवल्यानं भाविकांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या मंदिरात शेकडो भाविक सकाळ संध्याकाळ पूजा व दर्शनासाठी येत असतात. स्पर्धा आयोजकांनी मंदिराच्या जवळच स्वच्छतागृह उभारल्यानं मंदिराचं पावित्र्य भंग झाल्याचे मंत्र्यांच्या भीतीपोटी दबक्या आवाजात बोललं जात आहे. प्रसंगी सेंट्रल रेल्वेच्या पथज्योत मैदानावर क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी मलकापूर रावेरच्या आमदारांसह क्रीडा अधिकारी तसेच विविध लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. रावेर लोकसभा क्षेत्रातील खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवातून आपली गुणवत्ता सिद्ध करून राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर देशासाठी गौरव मिळवण्याची इच्छा केंद्रीय युवा कार्यक्रम व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केली आहे. एकीकडे युवकांनी क्रीडा क्षेत्रात करिअर घडवावे यासाठी केंद्र सरकार व क्रीडा मंत्रालयामार्फत सर्वतोपरी सहकार्य केल्याचं दिसून येत आहे. तसेच या क्रीडा महोत्सवाद्वारे युवकांमध्ये आरोग्य, शिस्त, संघभावना व स्पर्धात्मक वृत्ती निर्माण करण्याबाबत उपयुक्त ठरणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात होता. दुसरीकडे मात्र महिला खेळाडूंसाठी फिरते शौचालयाची मैदानाबाहेर सोय करण्यात आली असल्यानं ही दुर्दैवाची बाब आहे हे मात्र नक्की. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.